आमदारकीच्या निवडणुका चालू केल्या तर काम करणारा कोण वाटतोय?
हा हा. राजाभाऊ खरे.
का बर?
हा, ते एक नंबर रस्ता बिस्ता करते ना.
बर.
हा, रस्त्या बाबतीत ते सगळं त्याला जोडच नाही.
हा.
हा, एकदा गेलं की दुसऱ्या दिवशी लगेच वाहन आहे रेडी मुरून फिरून भरायला.
हा. हा.
हम्म.
हम्म. मग आमदार कोण व्हावं वाटतंय?
आमदार राजू खरे.
बर.
हा.
होतील का?
होणार शंभर टक्के.
यशवंत मानेंचं काम कसं आहे?
यशवंत माने नुसता बामटा माणूस आहे.
का बर?
हा.
हा.
सहा महिने आम्हाला म- रस्ता करून देतो म्हणून नाद लावलं, कुठला रस्ता नाही ना काय नाही.
हा. आता सत्तावीसशे कोटी रुपये दिले म्हणतात की.
कुठं दिलं? अनगरला दिलं असतं, इकडे नाही आलं.
नाही झालं का?
हा.
मग आता मग अवघड झालं की.
मग काय?
मग आता आमदार कोणाला करणार आहे?
आमदार यश- ते राजूभाऊ खरे.
हा, खरं सांगा, खोटं बोलू नका. नक्की का? आता म्हणला यशवंत माने.
नक्की शंभर टक्के. ते यशवंत माने कशाला म्हणतोय?
नाही म्हणला का? राजभाऊ खरे आमदार करणार आहे.
राजूभाऊ खरे. हा.
होय. कसे आहे गवार?
गवार या विकताना वीसला पाव किलो विकतो, पण माणसं बघून पंधराला देतो.
हा. हा. मग तसं आता मतदान कसं करणार आहे तुम्ही?
काय नाही, मी आता सांगू शकत नाही.
सांगताना सांगणार एकाला, करणार एकाला, खरं खरं बोलायचं.
नाही नाही नाही, आमची जे ठरलेलं असतं त्या दिवशी तीच करणार.
हा.
आज तुम्हाला काय सांगू शकत नाही. ज्या दिवशी शिका मारायचा आहे त्या दिवशी माया माया मर्जीनच मारणार आहे.
हा. हा.
आम्ही शेतकरी आहे, आम्हाला काय कोण जर झाला कष्ट करायचे करावे लागणार आहे.
हा. हा. आता आमदार यशवंत मानेंचं काम कसं आहे?
काय मला माहित नाही.
बरं, काय गावचा विकास विकास काय झाला काय नाही?
काय मला आम्ही रानात राहतो एक तर मूळ गोष्ट शान काढायचं जरच्याचं, त्याला वैरण आणायची, कुटी करायची, बाकीचं काही करू नका.
बरं, राहणार. हा. बर बर.
हा,
आणि अं, मग मतदान कोणाला करणार आहे?
मी ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी शिका गपचूप उगं काय तर म्हणत बसायचं.
म्हणजे गपचूप मतदान करायचं, उगाच कोणाचं नाव घ्यायलाच नाही, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही.
काय घ्यायची हे
बर, जाऊ मग आम्ही.
एकदम व्यवस्थित.
जरा म्हणला की गावार वीसला म्हणायची पंधराला द्यायचं, सांगाय जरा मतदान कोणाला म्हणायचं कोणाला द्यायचं.
हो, तसं नाही.
तसं नसतं काय?
हो.
मग आमदार कोण व्हावं वाटतंय काय?
हा हा. आमदार आपले शरद पवार गट.
पवार गट. आणि अं, विद्यमान आमदार?
विद्यमान आमदार काय आपण सांगत नाही, पण शरद पवारचा आमदार कोण असेल ते यावा.
सध्या आमदार कोण आहे?
माने.
काम काय?
कामं केले की काय काय ठिकाणी जिथं बघू बघून केली.
सगळ्यांची कामं केली नाही काय?
सगळं सर्टिफिकेट कुठं आहे?
पाटकुलमध्ये कामं केली का?
पाटकुलला नाही मी.
मग कुठला तुम्ही?
आडेगाव.
आडेगाव. मग आडेगाव मध्ये कामं केली का?
आडेगाव मध्ये दिली की ग्रामपंचायतला.
बर.
हा.
मग चांगलं काम कोणाचं वाटतंय?
आता कसं आहे, पुढचा येणारा मागे यांनी कामं केली, पण आमचं म्हणणं शेतकऱ्या दृष्टिकोनातून शरद पवार गट.
हा. हा. हा.
म्हणजे शेतकऱ्यांना वाटते शरद पवारांच्या विचाराचा माणूस आमदार व्हावा.
हो, बरोबर आहे.
बर, अशी म्हणणं आहे. काम असो अगर नसो, काम नसलं तर चालतंय,
हा, काम काम नसलं तर कसं काम करणार की.
मग काम करणारा आमदार पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा,
काय वाटतंय यंदा आमदार
हा येते काही सगळे.
कोण आमदार आहे?
काय आपलं पहिलं होतं ते आमदार.
पक्ष कोणता ते सांगायचं
कोण पक्ष आमदार कोण कोण होतं पहिलं काय आहे माहिती? कोण आहेत आमदार? आमदार आमदार माहित नाही का?
काय माहित नाही त्याला, माहित नाही. हा, आपण शरद पवारला मत टाकायचं.
काय वाटतंय शरद पवारांना? का बर का बर
हा, तुतारीला. त्यांनी काम केलेलं आहे ती.
काय हो?
त्याचं का शीट किती निवडून आली ती माहिती आहे तुम्हाला? कालच्या वेळेला, कालच्या वेळेला हा आली ती का नाही?
कधी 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 लोकसभेला काय? हा, आज ना खासदार आलते आलते आलते.
मग आमदारकी जास्त त्याला येणार.
बर,
हा, आणि यशवंत माने चांगला आहे म्हणा, पण ते राजन पाटलामुळे जरा घसरणार
हा, जरा घसरलं काय?
घसरणार घसरणार पुढं.
घसरणार का बर?
हा, काय आता त्याची अनगर जरा अनगर जरा गुंडगिरीतला आहे.
गुंडगिरीत नाही. बर बर बरं, आपल्या पाटकुलला काय कामं झाली नाही ती? दोन मिनिटं.
हा, काय यशवंत माने काय केलं नाही, रस्ते बिस्ते तसं जायचं
पाटकुलला काय कामं झाली का? विकास काम काय केलं नाही का? हो म्हणते ती का ते सत्तावीसशे कोटी रुपये दिले तर
दिलं तर ते मोहोळला दिलं असतं, इकडे नाही तर.
तिकडं नाही तर काय काय पैसे दिले नाही का?
हा, काय दिलं नाही आम्हाला.
मग काय वाटतंय आता आमदार कोण होईल?
तसं काय सांगता येत नाही, पण जरा शरद पवाराकडे जरा जास्त आहे.
बर, कल जास्त आहे.
हा,
बर, काय वाटतंय बाबा,
काय म्हणता?
काय आमदारकीच्या निवडणुका लागल्या त्या, कोण आमदार होईल वाटतंय काय? हे जरा महासरकार आहे.
आमदार इलेक्शन लागलं आता, इलेक्शन.
आमदार आमदार
बर बर बर.
मग आमदार कोण पाहिजे?
आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आपल्यातच पाहिजे ना.
पण कोण आहे आपल्यातलं?
पाटील नाही ते
पाटील पाहिजे काय?
हो, नाही ते राजन पाटील.
कोण पाटील? बर, मग त्यांचा माणूस आमदार पाहिजे काय?
हा.
बर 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 तुम्हाला कोण पाहिजे हो?
राजन पाटलाचा आमदार नको आपल्याला, नको.
का हो, काय झालं?
काय झालं म्हणजे काय सांगून उपयोग आहे?
नाही सांगितलं तर कळणार आम्हाला काय झालं नक्की.
हा, काय उपयोग सांगून होय?
बोला. पण काय वाटतंय तुम्हाला का नको?
काय नको, काय नको.
आता यशवंत माने आमदार आहेत विद्यमान, त्यांनी म्हणे सत्तावीसशे कोटी रुपये खर्च केला आपल्या मतदारसंघाला.
याला इकडे काय केलंय तुम्ही? या कॅनलने जिपा घेऊन तुम्हाला दाखवतो रस्ते कसं आहे.
बर, मग
मग जायला जायला येत नाही, जायला सुद्धा येत नाही.
मग एवढा सत्तावीसशे कोटीचा खर्च केला, काय झालं?
विचाराय त्याला कुठे गेले तुम्ही? हा,
मग आता मग आमदार करणार कोणाला आमदार करणार आहे?
आ, कोण होईल ते होईल, त्याला काय.
पण काय कोण कोण उभारणार आहे? कोण
राजू खरे आमदार होणार. अजून उमेदवारी जाहीरच केली नाही तर सांगणार कसं हो?
कोण होणार आहे? बर, म्हणजे उमेदवार जाहीर झाल्यावर कळणार आहे.
हा,
पण यशवंत मानेला मतदान करणार नाही. बघा पुन्हा मतदान केलं म्हणजे करत नाही का?
नाही नाही नाही,
सत्तावीसशे कोटीचा विषय आहे राव.
कोणाला असू दे की, कोणाला दिले ते पैसे बघा तिकडे.
कुणाला दिला असतं?
गुडघ्यावर खड्डा आहे, तुम्ही आता काही घेऊन तिथं रस्त्यावर.
बर.
पाणी नीट केलं नाही
हा.
हा,
सांगायला लागले.
होय, म्हणजे गावचा विकास काय झाला नाही का?
काय सुद्धा नाही.
आहे असं गाव आहे.
बहात्तर सालचा तारापूर ते पाटकुल बहात्तर सालचा रोड आहे, बहात्तर सालचा.
हा. बर.
आणि केला नाही, आता केलाय.
एकशे पंचवीस म्हणजे इमारती शहर सिटीमध्ये पाडते ते अतिक्रमण करून रोड करते, ही तर खरं आहे.
खरं आहे.
मग इथे शेतकऱ्याला एवढा अडवायला येत नाही का रस्त्यासाठी?
हा, बरोबर आहे.
बहात्तर सालचा रस्ता आहे.
हा.
कित्येक आमदार गेले, कित्येक पुढारी गेले, स्टेजवर जाऊन मी अण्णा बोललोय राजन पाटलाला सुद्धा.
बर.
शेतकरी आडवे येतात बरं. आज शेतकरी कसं आडवे येतात?
हा,
कुठला अडवायला द्यायचं नाही.
प्रत्येक शेतकऱ्याला जायला रस्ता आहे ना ते, आणि नकाशातला आहे, शासकीय रस्ता नकाशातला आहे, बहात्तर सालचा रोड आहे,
बरोबर आहे. हा हा.
ऐकायला काय नाचाच आहे काय पुढं?
अजून काय सुद्धा नाही त्याच्यावर.
त्यामुळं तुम्हा
ए,
याच्यामुळं तुम्हाला वाटतंय की यशवंत माने आमदार होणार नाहीत?
त्याचा विषय नाही हो, आम्ही अडचण सांगली तुम्हाला.
बर. हा, म्हणजे आमदारांनी काम करायला पाहिजे होतं, काम केलं नाही.
सत्तावीस सत हा काम केलेलं नाही. कोणी जर आलं तरी काम करत.
हा, मग काय वाटतंय तुमचं काम कोण करेल?
अहो आता आता जर राहिले तर किती दिवस कोण करा ना, काय घेणार आलंय?
काय होईल पुढे पुढे काय गाव आहे ना? बर, काय वाटतंय?
राजू खरे.
का बर?
जेवढं राजू खरेने पाटकुलसाठी केलंय किंवा तालुक्यासाठी, तेवढं यशवंत मानेने काहीच केलं नाही.
हा हा.
आणि जे यशवंत मानेने केलंय ते फक्त पुढाऱ्यासाठी केलंय,
गावातल्या पुढाऱ्यासाठी
बर.
पुढाऱ्यासाठी. हा.
पैसे घेतले आणि भांडणं वाटून घेण्यासाठी भांडणं केली
हा हा
बस.
एवढं.
जेवढं राजू खरेने मुरुम टाकायला चालू केलं, यशवंत माने आता उठून लागलाय मी टाकतो की म्हणायला.
हा.
पाटकुलची माळ पाक नेली ना.
त्यामुळे तुम्हाला वाटतंय राजू खरेच काम चांगलं आहे.
राजू खरे, राजू राजू खरेला जवळपास पाटकुल सत्तर टक्के राजू खरेवर आहे पाटकुल वेळाला.
हा, बर.
हा.
यशवंत माने म्हणते तेवढा मोठा निधी आणलाय,
कुणाला दिला?
काय कुठे निधी कोणाला दिलाय?
कुणाला दिला निधी आणून?
सत्तावीसशे कोटी.
दिला असेल पुढारेशनला.
दिला असेल गावाच्या
हा.
ते आता राजू खरे निधी कुठे
पुढाऱ्याला चिकन मारायला आम्ही आणि निधी त्यांना.
हा, निधी कुठं राजू खरेच विचारणार आहे निधी कुठे गेला
हा, नाही नाही विचारतो पेपर बातमी आहे डिक्लेअर.
राजू खरे शिवाय नाही.
आहे काय?
मग
हा
बर, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला ती खरेशी कोण नाही पर्याय.
म्हणून आता त्यांना त्यांना रस्ते चालू केले, त्यांना
हा.
कुठले खरे
ते पंढरपूर तालुक्यातला आमदार करायला
चालू केले.
त्यांना आमदार करायचं आहे का बर?
बस.
का म्हणजे आमच्या मनाचा मालक आहे तो, आम्हाला काढले जायचं त्या अरे रायाला त्या आमदारच्या.
बर. आयला मग आता हो.
काय आता म्हणजे
हा
ते तसलं चालत नाही. मला कोणा देणं घेणं नाही, आमदार असो नाही कोण असो, कुठं मला जेलमध्ये जायचं किंवा मला नोकरी मागाय नाही त्याच्याकडे.
हा हा. यशवंत मानेला मतदान करत नाही का?
काय यशवंत माने सुद्धा कोणाही गरज नाही कुठल्याला.
बर, फक्त राजू खरे,
राजू खरे तेवढा त्याने बी ते बी रस्ता मळ्यातला केला तर, नाही तर ते सुद्धा नाही.
ओनली वन. हा, मग कोण आहे?
हो, याला व्यापाऱ्याला लाकडं दिले तर ते शेतकरी म्हणतो मला पैसे देता लाकडं तोड. ते राख यशवंत माने कुठला पुढारी आणले तर काय.
हा, त्यामुळं तुमचं मतदान राजू खरेला आहे.
हा, आम्ही सगळे मग तिकडेच जाणार सगळे.
राजू खरेकडे.
हा.
बर.